ओके, नमस्कार. आज आपण दिघे सरांसोबत आहोत कोपरगावमधून. आज आपण त्यांचं पहिली शुगर चेक करणार आहोत आणि त्यानंतर आपला Richway सोल्युशनचा जो स्प्रे आहे तो त्यांच्या हातावरती मारण्यासाठी देणार आहोत. आता पहिल्यांदा आपण त्यांचं रिडिंग चेक करू, किती येते शुगर. त्यांची पहिली जी शुगर आहे ती आहे 240. आता यांची जी शुगर आहे ती 240 आहे. त्याच्यानंतर आपला Richway सोल्युशनचा जो स्प्रे आहे तो त्यांच्या हातावरती देणार आहोत आपण. दिघे सरांची आपण पहिली शुगर चेक केली होती. आता परत आपण त्यांची शुगर चेक करतोय. आता यांची शुगर जी आहे ती आहे 226. पहिली त्यांची होती 240. 40 मिनिटात त्यांची 240ची शुगर 226 झालेली आहे. म्हणजे हे जे प्रोडक्ट आहे हे यांच्या बॉडीला सपोर्ट करतं, यांच्या बेटासेलला सपोर्ट करतं. यांनी जर हे कंटिन्यू वापरलं तर 3 महिन्यात त्यांची गोळी पण बंद होणार आहे.